हॅलो, नमस्कार. आता सध्या एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं होतं. दोन तीन दिवस हे आंदोलन चालू होतं आणि म्हणजे ज्या दिवशी हे छप्पन बरेचसे विद्यार्थी आंदोलन स स्थळावरती होते. ॲक्च्युली त्यांना आंदोलन तर करायचं नव्हतं, परंतु एकाला एक एकाला एक असे विद्यार्थी जोडत गेले आणि त्याला आंदोलनाचं स्वरूप आलं. आता एम पी एस सी करणाऱ्या मुलांचं कुणाशी काय वैर? तर आता सगळ्यात पहिला मुद्दा काय होता तो समजून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे एम पी एस सीच्या मुलांची जी पी एस आय पदासाठीची अजारित पत्र ब ही जी परीक्षा असते ही ऑलरेडी चार चार महिने अशी लेट होऊन सात ते आठ महिने लेट परीक्षा आली. मग आता एम पी एस सीची जेव्हा परीक्षा होत असती ना, तर त्यामध्ये काय असतं की त्यांची एक वयोमर्यादा असते. आता अटेम्प्टसुद्धा सरकारनं लिमिटेडच केलेले आहेत, वयोमर्यादा असते आणि मग त्या ती वयोमर्यादा काही काही विद्यार्थ्यांची त्या तारखेपर्यंत ब म्हणजे ते बाद होतात. मग पहिला लॉस हा त्या मुलांचा की सात महिने परीक्षा उशिरा झाल्यामुळे सात महिन्यांमध्ये जेवढे एम पी एस सीचे विद्यार्थी होते तर ते काय होणार, अपात्र ठरणार ती परीक्षा भरण्यासाठी. एक एक दोन दोन दिवसांसाठी मुलं हे अपात्र ठरणार. दुसरी गोष्ट म्हणजे की सरकार यावरती काहीतरी निर्णय काढेल असं म्हणून आता उद्या चार तारखेला एम पी एस सी म्हणजे क्ल पी एस आय पदाची जी परीक्षा आहे ना, तर ती उद्या चार तारखेला परीक्षा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की सरकार मुख्यमंत्र्यांशी जेव्हा हे मुलं भेटले होते, पत्रव्यवहार झाला होता, बोलणं झालं होतं, त्यावेळेस ह्या मुद्द्यावरती आम्ही काहीतरी सकारात्मक निर्णय घेऊ आणि त्यामुळे ही परीक्षा म्हणजे ब आपल्याला काहीतरी सरकारकडनं सकारात्मक न्यूज मिळेल असं वाटल्या कारणाने चार तारखेच्या परीक्षेचा जो अभ्यास म्हणा किंवा जी तयारी म्हणा किंवा कन्फ्युजन स्टेटमध्ये स्टेजमध्ये हे मुलं राहिले आणि मग धड मुलं इकडचेही नाही आणि तिकडचेही नाही. आता सरकारनं डायरेक्ट सांगितलं आहे की सोळा तारखेनंतर यावरती सकारात्मक आपण निर्णय घेऊ किंवा हिताचाच निर्णय घेऊ, मुलांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. परंतु आता मुद्दा हा की चार तारखेला जर परीक्षा होऊन गेली तर सरकार सोळा तारखेला असा म्हणजे पॉझिटिव्ह काय निर्णय घेईन. आता याच्यावरती मार्ग दोनच आहे. एक तर परीक्षा एक पहिली गोष्ट तर मुल आंदोलनामुळे किंवा चोपन्न पंचावन्न मुलं का त्या दिवशी तुरुंगात टाकले होते, त्यानंतर अकरा मुलांवर गुन्हे दाखल करण्यात आले, त्यामुळे मानसिक जे इनबॅलन्स आहे मुलांची ती झालेली आहे. मुलांचं थोडंसं व्हायबल मुलं झालेले आहे. त्यामुळे मुलांचा एक मुद्दा आहे की जी चार जानेवारीला होणारी परीक्षा आहे तर ती परीक्षा एक आठ दिवस पंधरा दिवस पुढे ढकलण्यात यावी. आणि दुसरा मुद्दा हा आहे की जे मुलं अपात्र ठरत होते फॉर्म भरण्यासाठी तर त्या मुलांना त्याच्यामध्ये काहीतरी कन्सेशन असावं किंवा एकतर मग पहिल्या जी प म्हणजे त्यांना तितक्या सात महिन्यांचं त्यांचं म्हणजे वयोमर्यादा वाढवून देण्यात यावी, अशा पद्धतीचे काहीतरी निर्णय सरकारनं घ्यावे अशी मुलांची मागणी आहे. तर सरकारसुद्धा याच्यावर पॉझिटिव्ह निर्णय देऊ असं म्हण म्हणत आहेत. परंतु जर चार तारखेला परीक्षा झाली तर मग जे सोळा तारखेला पॉझिटिव्ह निर्णय सरकार घेणार तरी कसं, आणि घेतला तरी त्याचा त्या विद्यार्थ्यांना फायदा काय होणार, हा पण प्रश्न तिथं आहे. आता दुसरी गोष्ट की मुलांवरती लाठीचार्ज करण्यात आलं असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. तर त्यावर विद्यार्थ्यांनी अशी संतप्त प्रतिक्रियासुद्धा दिलेली आहे की आम्ही देशद्रोही आहोत का, आम्ही काय पाकिस्तानातनं आलेलो आहे का, आम्ही कुणाला त्रास दिला आहे का, आम्ही कुणाला डिस्टर्ब केलं आहे का, आम्ही काय रस्ता ठो रोखला आहे का, आम्ही काय केलं आहे, आम्ही फक्त आमच्या हक्कासाठी लढत आहोत. आणि ही आजची परिस्थिती नाही आहे. बऱ्याच वेळा एम पी एस सीच्या मुलांना त्यांच्या हक्कासाठी आंदोलन करावं लागतं, मुख्यमंत्र्यांना ह्यांना त्यांना पत्र करावं लागतात, बऱ्याचशा गोष्टी कराव्या लागतात. मनोजदादा जरांगे पाटील हे सुद्धा आंदोलनस्थळी आले होते आणि त्यांनीसुद्धा विद्यार्थ्यांना पाठिंबा दिला होता. आणि आता शेवटी नेतृत्व करणारे ते नाही आहेत, ने म्हणजे त्याच्यावर तोडगा तर हे सरकारलाच काढायचा आहे. तर नक्कीच कुठंतरी आता हा जो एम पी एस सी करणारा विद्यार्थी आहे, पहिली गोष्ट तर ह्या सगळ्यातनं एक गोष्ट असते की नेहमी आपण प्रिपेअर राहिलं पाहिजे. कुठली गोष्ट कधी होईल सांगता येत नाही. आपलं सरकारच इतकं हुशार आहे की काय सांगू शकत नाही सरकार कधी काय करेल. आणि प्रत्येक एम पी एस सी करणाऱ्या मुलाचा एक प्लॅन बी तयार हवा, एक वेळ हवी की मी तीन वर्ष करेल, दोन वर्ष करेल, माझी वयोमर्यादा संपेपर्यंत मी एम पी एस सी करेल असा अट्टास नसायला हवा. मला माहिती आहे ही एक इमोशनल गोष्ट आहे. एक माणसाचं असतं की नाही मला अधिकारी बनायचं आहे, स्वप्न असतं, परंतु एम पी एस सी करणारा हा विद्यार्थी हा बऱ्यापैकी गरीब घरातनं येतो किंवा शेतकऱ्यांचा असतो आणि इथं एक एक दिवस हा व म्हणजे काय म्हणतात ना उसना म्हणजे की बेरोजगार राहून एक एक दिवसाचा खर्च हा पुण्यामध्ये एम पी एस सी करताना करायचा असतो. खाण्याचा, क्लासेसचा, पुस्तकांचा, रूमचं भाडं हे सगळा भरपूर खर्च जो असतो ना तो अंगाशी असतो. त्याच्यातनं जर लाखा दोन लाखामधनं दहा पाच मुलं अधिकारी होतात, दहा पाच टक्के मुलं अधिकारी होतात, त्यांचे स्वप्न पूर्ण होतात. पण बाकीचे जे मुलं असतात त्यांना हे सगळं अंगावर येतं, वेळ निघून गेलेला असतो, वय निघून गेलेलं असतं आणि त्यानंतर करण्यासारखं हातात काहीच राहत नाही. त्यामुळे माझी म्हणजे एक वैयक्तिक अशी एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्ही नक्की अधिकारी बनायचं स्वप्न बघा, पण त्याचबरोबर किती वेळ, किती दिवस आणि कसं सरकारचं धोरण किंवा म्हणजे कसं आहे आता सरकार हे आपल्या खोपडीवर बसून ताबा करण्याच्या हिशोबात आहे. त्यामुळे आपल्याला याच्यातनं म्हणजे आपल्या आईवडिलांनाही त्रास होणार नाही, आपलं आयुष्यही बरबाद होणार नाही, असा सगळा ठोक ताळेबंद विचार करून एम पी एस सीची तयारी करा. थोडं म्हणजे काही कालावधी द्या, त्याच्यात आपल्याला कळतं आपण क्रॅक करू शकतो की नाही करू शकत. आणि एक वेळेनंतर, प्रयत्नांनंतर तुमचा स्वतःचा काहीतरी प्लॅन बी असू द्या नक्कीच, की जिथून तुम्हाला अर्निंग होईल आणि त्यानुसार तुम्ही तुमचे पावलं उचला. आणि उद्याच्या पेपरसाठी सगळ्या एम पी एस सीच्या मुलांना खूप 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 म्हणजे शुभेच्छा आणि ऑल the best. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.